ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
कुडाळ तालुक्यातील निवजे गावात अचानक आलेल्या एका शक्तिशाली चक्रीवादळामुळे मोठं नुकसान झालंय. या वादळाचा तडाखा इतका मोठा होता की यात किमान 3 कुटुंबांचं मोठं नुकसान झालं असून गावातील भात शेती संपूर्णपणे जमीनदोस्त झाली आहे. पाहूयात. या चक्रीवादळामुळे प्रसाद पांडुरंग नामनाईक, संदीप दशरथ नामनाईक, कृष्णा रामचंद्र नाईक आणि प्रदीप गंगाराम राऊळ या ग्रामस्थांच्या घरांचे व वाड्यांचे पत्रे उडून गेले, ज्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. चक्रीवादळ वेगाने पुढे सरकल्यानं या भागातील शेतीचंही मोठं नुकसान झालं असून उभी भात शेती पूर्णपणे आडवी झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे आर्थिक नुकसान झालं असून प्रशासनानं तातडीने नुकसानीचा पंचनामा करून संबंधितांना योग्य ती मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
तुमच्या वाड्यावरती आता हे पाठीमागे झाड पडलेलं दिसतंय, काय परिस्थिती आहे?
वादळ झालं, चक्रीवादळ झालं. चक्रीवादळ 9:30च्या मनात त्यांनी मोठं वादळ झाल्यामुळे झाडं वगैरे मांगर होता गुरांचा, त्याच्यावर झाडं पडली आणि संपूर्ण जमीन ध्वस्त झाला. भात वगैरे सायटीला होता, ते पण या झालं, संपूर्ण हे नुकसान झालं.
नमस्कार, माझं नाव प्रसाद नामनाईक. मी या निवजे गावाचा रहिवासी आहे आणि हे प्रधानमंत्री आवास योजनेतील घर यावर्षीच मंजूर झालं होतं आणि आता मे महिन्यातच पूर्ण केलं आहे आणि दसऱ्यानंतर आम्ही इथे राहायला येत होतो. सध्या लाईट इथे नसल्यामुळे राहत नव्हतो. लाईटची सोय झाल्यानंतर दसऱ्यानंतर राहायला यायचं होतं आणि आज 9:30 9:45च्या दरम्यान मोठं चक्रीवादळ झालं आणि त्याच्यात पूर्णतः घराचं नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे.
नाही इथलं असताना मी 1-1.5 किलोमीटर, 1-1.5 किलोमीटर होतं आहे. वादळीला त्या टायमाक एकदम मी असताना थंयसर जोसात माका एकदम उचललेल्यान थंयसून बघितलं एक 2 मिनटात हे छप्पर एकदम 1-2 किलोमीटरवर उंच गेलं. पण ते कसं एकदम राऊंड असं झोत कशी आगीची झोत कशी उंच गेलं काहीतरी आणि घरात छप्पर 2 किलोमीटर उंच गेलं आणि त्याच्यानंतर याला लोकांना हे फोन केलेलं.
ते रांगणा तुसुली आणि घावंदाळा याच्यामधला जो भाग आहे, ती माडाची खिंड म्हणतात त्याला, त्यातून ते वादळ घोंगावत घोंगावत जवळजवळ या ठिकाणी आता आपण उभे आहोत त्या ठिकाणी जवळजवळ 2 किलोमीटर अंतर आहे आणि तिथपर्यंत ते वादळ घोंगावत झाडं वगैरे तोडीत आणि गवत वगैरे उंच उडत असं धुराचे लोट असं चक्री फिरत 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 वादळ जे गुराखी होते, तेही घाबरले की कुठून काय येतो असं, जसा रेल्वे सुसाट धावते तसा मोठा असा आवाजच फक्त आधी येत होता आणि धुराचे लोट फक्त वर दिसत होते. आणि त्यात आम्ही खाली बसलो जमिनीला लेटून आणि त्याच्यामुळे आम्ही काही त्याचे डोळे वगैरे आपण झाकून घेतले पूर्णतः. आणि पाहिलं तर थोड्या वेळाने की ते घराचे पत्रे वगैरे वर गेलेले दिसायला लागले. तर आम्ही म्हटलं एवढे उंच कसे काय काय दिसतं हे, म्हणून इथपर्यंत पोचलो आणि पाहतो तर हा सगळा त्या घराची अवस्था आपण आता बघितली आहे. आणि त्याप्रमाणे ते वादळ याही पुढे घोंगावत घोंगावत गोटोस नारूच्या दिशेने रांगणागडापर्यंत गेलेलं दिसत होतं.
नमस्ते, माझं नाव प्रदीप गंगाराम राऊत. सकाळी 9:45च्या दरम्यान चक्रीवादळ झालं आहे मोठं इथे. एक 15-20 मिनटाचे ते वादळाचे हे होते. त्याच्यात माझ्या घराचे बरंचसं नुकसान झाले. कोणे उडून गेलेत, मंगलोरी गेलेत, फळ्याचे पत्रे गेलेत, वाड्याचे पत्रे गेलेत काय. आणि आजूबाजूची झाडं पण मोठ्या प्रमाणात नुकसान, सागाची झाडं गेली, जांभळीची झाडं गेली, काजू गेली,
सागाची झाडं वगैरे, काजू, वाडा
केळीची झाडं गेली, उंच पत्रे उंच उडून ते गेलेत.
वादळामुळे
बघा इकडनं एक बरेचसे लांब पत्रे घेऊन गेले.
100-200 म्हटला तरी चालतं.
हे बघा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.